अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्रीमद स्वामी श्री युक्तेश्वरगिरी महाराज. श्री युक्तेश्वरगिरी महाराज यांचे मूळ नाव प्रियनाथ करार असे होते. त्यांचा जन्म पश्चिम बंगालमधील सेरामपूर येथे दिनांक 10 मे 1855 रोजी एका धनिक व्यापारी कुटुंबात झाला. लहानपणीच त्यांच्या वडिलांचे निधन झाल्यामुळे लहान वयातच त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी पडली व त्यांनी ही कौटुंबिक जबाबदारी अगदी निरलसपणे पार पाडली. यथावकाश वाराणसीच्या श्री लाहिरी महाशय यांच्याशी संपर्क येऊन त्यांच्याकडून त्यांनी क्रियायोगाची दीक्षा घेतली व त्यांचे शिष्यत्व स्वीकारल्यावर त्यांनी युक्तेश्वरगिरी असे नाव धारण केले. श्री युक्तेश्वरगिरी हे त्यांचे आध्यात्मिक जीवनातील नाव होय. नंतर ते स्वामी परंपरेत जोडले गेले. श्री युक्तेश्वरगिरी हे शिक्षक, खगोलशास्त्रज्ञ, ज्योतिषी तसेच महान योगी होते. ते एक भगवद्गीता व बायबलवर श्रद्धा असणारे सत्पुरुष होते. सत्यानंदगिरी व परमहंस योगानंद यांचे ते दिव्य गुरु होत. autobayography ऑफ अ योगी म्हणजे योगी कथामृत या अभिजात आध्यात्मिक ग्रंथामध्ये आपल्या गुरुच्या अथांग स्वभावाचा शोध घेताना योगानंदजींनी म्हटले आहे, वज्रादपि कठोराणी मृदुनी कुसुमादपि. ही वेदांमध्ये केलेली दैवी लोकोत्तर पुरुषांची व्याख्या श्री युक्तेश्वरजींचे तंतोतंत वर्णन करते. त्यांनी भगवद्गीतेवरील प्रमुख टीकाकार म्हणून नावलौकिक मिळवला. तसेच क्रियायोग या लुप्त होत चाललेल्या योगविद्येच्या प्रसारासाठी सेरामपूर आणि puri येथे दोन आश्रम सुरू केले. हे दोन्ही आश्रम म्हणजे एक प्रकारे आज जगभर विस्तार असलेल्या योगदा सत्संग सोसायटी या संस्थेची पायाभरणीच होय. श्री युक्तेश्वरांकडे भविष्य वर्तवण्याची शक्ती तर होतीच, पण त्यांच्या अनेक भक्तांना चमत्कार व साक्षात्कार यांची देखील अनुभूती आली होती. भगवद्गीतेबरोबरच त्यांनी अनेक धर्मग्रंथांचा सखोल अभ्यासही केला होता. तसेच पौर्वात्य व पश्चिमात्य तत्वज्ञानाचे गाढे ज्ञान देखील त्यांनी संपादित केले. त्यामुळे पूर्व व पश्चिम विचारसरणीचा पगडा त्यांच्या विचारांमध्ये जाणवत असे. ते सर्व धर्म समान मानत असत. त्यामुळे आपल्या सर्व शिष्यांना पाश्चात्य आणि पौर्वात्य नैतिकतेचे जिवंत दुवे होण्यासाठी त्यांनी काटेकोरपणे प्रशिक्षण दिले. ते परिपूर्णतावादी असल्याने त्यांची शिकवण्याची पद्धत बऱ्याचदा कठोर असायची. त्यामुळे उथळ विद्यार्थ्यांमध्ये ते फारसे लोकप्रिय नव्हते.
त्या उलट ज्ञानी लोकांनी त्यांची संख्या जरी कमी असली तरी त्यांचा मनापासून आदर केला. त्यांच्या शाब्दिक मारामध्ये कधीही क्रोध नसायचा, तर ज्ञानाचा अलिप्तपणा असायचा. त्यांच्या बोलण्यातून विद्यार्थ्यांना प्रोत्साहनच मिळत असे. युक्तेश्वरांची दिनचर्या म्हणजे ते पहाटे पूर्वीच उठत व उठता क्षणीच ध्यान samadhi लावत. कधी पडल्या पडल्याच तर कधी अंथरुणावरच. त्यामुळे ते जागे आहेत की झोपलेले आहेत हे शिष्यांना ओळखणे कठीण जात असे. अनेक वेळेस ते श्वासोच्छ्वास विरहित अवस्थेत जात असत. ध्यान योग साधना आटोपल्यावर ते गंगा किनारी एखादा फेरफटका मारत व दुपारच्या वेळेस भोजन करत. ते फारच थोडे खात असत. अनेक वेळेस डाळ भातावरच ते आपली भूक भागवत. भातामध्ये हळद पिठाचा रस किंवा पालेभाजी मिसळून टाकत. कधी कधी गोडाचे म्हणून भाताची खीर व फणस अथवा संत्र्याचा रस घेत असत. मनुष्याने आपल्या शरीराला मानवेल इतकाच आहार सेवन करावा असा संदेश ते कृतीतून देत असत. दुपारनंतर त्यांना अनेक लोक भेटण्यासाठी येत असत. त्या भक्तांमध्ये गरीब, श्रीमंत, सुशिक्षित, अडाणी, स्त्री पुरुष, जात धर्म असा कोणताही भेदभाव नसे. आपल्या शिष्यांच्या शंका निरसनामध्ये ते इतके रममाण होत की मध्यरात्रीपर्यंत तहानभूक विसरून आपल्या शिष्यांबरोबर वेळ घालवत असत. अशा वेळेस ते रात्रीचे अन्न न घेता झोपत. ते कधीही एकटे जेवत नसत. त्यांच्या आश्रमात येणाऱ्या सर्वांना पुरेसे जेवण ते देत असत. महाअवतार बाबाजी यांनी युक्तेश्वरांबरोबर झालेल्या भेटीदरम्यान त्यांना सांगितले होते की एक शिष्य तुमच्याकडे येईल आणि हा शिष्य क्रियायोगाचा प्रसार जगभर करेल. हा शिष्य म्हणजे महान योगी तसेच योगदा सत्संग सोसायटीचे संस्थापक श्री परमहंस योगानंद होय. परमहंस योगानंद आश्रमात राहत असताना युक्तेश्वरांच्या खोलीतच झोपत असत. सगळ्यात पहिल्या दिवशी योगानंदांना डासांमुळे रात्रभर झोप आली नाही, म्हणून त्यांनी युक्तेश्वरांजवळ तक्रार करावयाचे ठरवले. युक्तेश्वरांच्या जवळ गेले असता त्यांना असे निदर्शनास आले की युक्तेश्वरांचा श्वासोच्छ्वासच बंद आहे. त्यांनी युक्तेश्वरांच्या हाताला स्पर्श केला असता त्यांचे शरीर थंड असल्याचे त्यांना जाणवले. त्यामुळे घाबरून जाऊन त्यांनी युक्तेश्वरांच्या नाकपुड्या व तोंड बंद करून पाहिले असता युक्तेश्वर निश्चल अवस्थेत असल्याचे त्यांना दिसले. म्हणून योगानंद मदतीसाठी कोणाला तरी बोलवण्यास म्हणून बाहेर जाऊ लागले. तितक्यात युक्तेश्वर जोराजोरात हसू लागले. ते म्हणाले की खरे योगी हे अशा अतिंद्रिय अवस्थेमध्ये जाऊ शकतात, ज्यामध्ये समाधिस्थ असता सभोवरचे अडथळे ध्यान साधना भंग करू शकत नाहीत.
अशा तऱ्हेचे योगानंदांनी युक्तेश्वरांच्या सहवासात अनुभवलेले चमत्कार autobayography ऑफ अ योगी या पुस्तकात वर्णिले आहे. युक्तेश्वरांचे लाडके शिष्य परमहंस योगानंद आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाने व सल्ल्यानुसार क्रियायोगाच्या प्रसारासाठी व प्रचारासाठी अमेरिकेत स्थलांतरित झाले. तेथे त्यांनी नावलौकिक मिळवला व अभूतपूर्व अशी कारकीर्द गाजवली. महाअवतार बाबाजींच्या सांगण्यावरून युक्तेश्वरांनी भगवद्गीता व बायबल या दोन्ही ग्रंथाचा सखोल अभ्यास करून लिखाण केले. The Holy Science हे ते पुस्तक होय. भिडस्त स्वभावाचे युक्तेश्वर धार्मिक वृत्तीचे असले तरी व्यवहारात अतिशय पक्के होते. भक्तांचा महासागर व त्यांची कीर्ती कितीही वाढली तरी त्यांचे पाय भूतलावरच होते. साधुत्व म्हणजे मौन नव्हे. दिव्यदृष्टीमुळे मनुष्य कधीही असमर्थ होत नाही, तर सद्गुणांच्या व्यावहारिक प्रदर्शनातून बुद्धिमत्ता तीव्र होते. तसेच क्रियायोगाच्या अत्यंत प्रगत आध्यात्मिक तंत्राच्या सरावाने स्थिर दैनंदिन आध्यात्मिक प्रगती होते, असे ते नेहमी म्हणत. एके दिवशी श्री युक्तेश्वरांनी योगानंदांना जवळ बोलावून त्यांचे या भूलोकावरचे कार्य आता संपत आले असून त्यांचा वारसा आता पुढे श्री परमहंस योगानंदांनी चालवावा असे सांगितले. आश्रमाची व्यवस्था पाहणे, तेथील व्यवहार, कारभार स्वाधीन करण्यासाठी उत्तराधिकारी नेमण्याची जबाबदारी त्यांनी श्री परमहंस योगानंदांवर सोपवली. तसेच मालमत्तेच्या व्यवस्थेसंबंधी कायदेशीर बाबी सुद्धा आटोपून टाकल्या. त्यांनी त्यांचे दोन्ही आश्रम व इतर मिळकतीचा विनियोग फक्त दानधर्मासाठीच करता यावा याची देखील तरतूद केली होती. अखेरीस वयाच्या 81व्या वर्षी दिनांक 9 मार्च 1936 रोजी श्रीमद स्वामी श्री युक्तेश्वरगिरी महाराज यांनी संध्याकाळी 7 वाजता puri येथे महासमाधी घेतली. त्यांच्या मृत्यूपश्चात त्यांचा देह एखाद्या जिवंत व्यक्तीसारखा दिसत होता. त्यांनी पद्मासन धारण केलेल्या अवस्थेमध्येच देहत्याग केला. त्यांच्यावर दिनांक 10 मार्च रोजी अंतिम संस्कार करण्यात आले. ते स्वामी परंपरेतील असल्यामुळे प्राचीन रीतिरिवाजानुसार त्यांचा देह puri येथील आश्रमातील बागेमध्ये पुरला. निधन समयीचा भंडारा विधी puri येथे दिनांक 21 मार्च रोजी झाला. या महात्माच्या संसारातून निघून जाण्याने भारताचे भरून न येणारे नुकसान झाले. भारतीय संस्कृतीचे खरे रहस्य व साधना उतरलेले एक मूर्तिमंत स्वरूप म्हणजे श्रीमद स्वामी श्री युक्तेश्वरगिरी महाराज होत. युगानुयुगे तावून सुलाखून निघालेल्या या ज्ञानावताराची या वर्षी 168वी जयंती साजरी होत आहे.